प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी जे जे काही करणं शक्य आहे ते ती ती करत असते. पण जो हा आईपणाचा प्रवास आहे तो तितकासा तिला सोपा जात नाही, कारण बऱ्याच वेळेला खूप राग येतो, चिडचिड होते, फ्रस्ट्रेशन येतं, मुलांशी डील कसं करायचं समजत नाही आणि हा राग, हे फ्रस्ट्रेशन कुठेतरी मुलांवरती निघतं. कधीकधी तर त्यांच्यावरती हात देखील उचलला जातो आणि मग या सगळ्याचा परिणाम म्हणजे तिला खूप वाईट वाटतं. मग पेरेंटिंग किंवा पालकत्व म्हणजे फक्त मुलांवरती काम होणं गरजेचं आहे का? तर नक्कीच नाही. तिथं आईच्या एनर्जीवरती देखील काम होणं तितकंच गरजेचं आहे, कारण तिच्यातलाच तो राग आहे, तिच्यातलंच ते फ्रस्ट्रेशन आहे, ते कुठंतरी मुलांवरती बाहेर पडतं. मग आपल्यावरती काम करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? आपलं आपल्या मुलांसोबतचं नातं मजबूत करण्यासाठी काय करणं गरजेचं आहे? पेरेंटिंग करताना कोणत्या गोष्टी करणं आणि कोणत्या गोष्टी टाळणं खूप गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्हाला माहीत करून घ्यायच्या असतील तर माझा फ्री मास्टर क्लास आहे आई पण भारी ग, हा नक्की जॉईन करा. तिथे ह्या सगळ्या प्रश्नांची तुम्हाला उत्तरं मिळणार आहेत आणि हा मास्टर क्लास जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपची जी लिंक दिलेली आहे त्याच्यावरती नक्की क्लिक करा आणि या मास्टर क्लासचा भाग व्हा. धन्यवाद.